हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आजाराचं सावट. स्मिता देशमुख एक शांत, बुद्धिमान आणि अंतर्मुख मुलगी. कॉलेजमध्ये सगळ्यांना आवडणारी, पण स्वतःमध्येच राहणारी. तिचं हसू खूप काही सांगायचं, पण आतून ती नेहमी काहीतरी हरवलेली वाटायची. तिच्या आयुष्याला रंग यायला लागले तेव्हा ती इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात होती. वर्गात नवीन आलेला विद्यार्थी रोहन पाटील. रोहनचा स्वभाव अगदी उलट. गोंगाट करणारा, सगळ्यांशी हसत-खेळत बोलणारा, पण अंतर्मनाने खूप संवेदनशील. सुरुवातीला दोघांची फारशी ओळख नव्हती, पण एकदा कॉलेजच्या प्रोजेक्टमध्ये त्यांना एकत्र काम करावं लागलं आणि तेव्हाच सगळं बदललं. प्रोजेक्टचं नाव होतं human values in modern technology. रोहनने पहिल्याच दिवशी स्मिताला विचारलं, "तू एवढी शांत का असतेस? बाकी सगळे तर हसत-खेळत काम करतात." ती हलकंसं हसली, "शांत राहिलं की माणूस जास्त ऐकू शकतो." तो हसला, "मग आजपासून मी तुझं बोलणं ऐकणार." त्या दिवसापासून दोघे रोज भेटू लागले. लायब्ररीत, कॅन्टीनमध्ये, प्रोजेक्टच्या नावाखाली कॉलेजच्या गार्डनमध्ये दीर्घ चर्चा होत राहिल्या. विषय काहीही असो, भविष्य, स्वप्न, नाती किंवा जीवन म्हणजे काय यासारखे तात्विक प्रश्न. हळूहळू त्यांच्या मैत्रीचं रूप प्रेमात बदललं. रोहन तिच्या शांततेवर फिदा झाला होता, तर स्मिता त्याच्या प्रामाणिक डोळ्यांवर. एक दिवस रोहनने तिला गुलाब देत विचारलं. "मला माहीत नाही आपण कायम सोबत राहू की नाही, पण एवढं नक्की की माझ्या हृदयात तू कायम राहशील." स्मिता त्या क्षणी काही बोलू शकली नाही. फक्त तिच्या डोळ्यांतून ओघळलेले दोन थेंब सगळं सांगून गेले. कॉलेज संपायच्या काही महिन्यांपूर्वी स्मिताला थकवा यायला लागला. थोड्या प्रयत्नानंतर दम लागत होता. तिला वाटलं अभ्यासाचा ताण असेल. पण तपासणीनंतर डॉक्टरांनी सांगितलं, "तुला रक्ताचा आजार आहे. म्हणजे तुझं शरीर व्यवस्थित रक्त तयार करत नाही. तिला तातडीने रक्त देणं आवश्यक होतं." रोहनला ही बातमी कळाली तेव्हा तो ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचला. पण डॉक्टरांनी सांगितलं, "तिचा रक्तगट दुर्मिळ आहे, AB negative. दाता मिळणं अवघड आहे."
त्या रात्री रोहन गायब झाला. कुणालाच तो सापडला नाही. सकाळी मात्र डॉक्टरांनी सांगितलं, दाता मिळाला आहे, तिचे प्राण वाचले. स्मिता काही दिवसांनी शुद्धीवर आली, पण रोहन भेटला नाही. कुणालाच माहीत नव्हतं तो कुठे गेला. वेळ गेली, कॉलेज संपलं, सगळे आपल्या मार्गाने निघून गेले. स्मिता हळूहळू बरी झाली. ती आता पुण्यातील एका एनजीओमध्ये काम करायला लागली. तिने आपलं आयुष्य पुढे नेण्याचा प्रयत्न केला, पण मनात एक कोपरा कायम रिकामा होता, रोहनसाठी. 5 वर्षं गेली. तिचं आयुष्य स्थिर झालं होतं. पण एका दिवशी रक्तदान शिबिरात काम करताना ती अचानक थबकली. दानासाठी आलेल्या एका फाईलवर तिने नाव वाचलं, रोहन पाटील. दान दिनांक 5 वर्षांपूर्वी. आणि नोंदीत लिहिलं होतं, दाता निधन पावला हृदयविकारानं. तिचं अंग थरथरलं. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती डॉक्टरकडे गेली. डॉक्टर म्हणाले, हो, त्यानंच त्या दिवशी तुला रक्त दिलं होतं. पण त्याचं शरीर तेव्हा फार थकलेलं होतं. रक्तदानानंतर काही तासांतच त्याचा मृत्यू झाला. स्मिताने त्या दिवशी रोहनचं गाव शोधून काढलं. तिथं गेल्यावर त्याच्या घरासमोर उभं राहून ती थिजली. घराच्या बाहेर रोहनचा फोटो फ्रेममध्ये लावलेलं होतं, हसतमुख जिवंत नजरा घेऊन. रोहनच्या आईनं तिला ओळखलं. म्हणाली, तूच ना स्मिता? रोहन नेहमी तुझं नाव घेत असायचा. शेवटच्या दिवशी म्हणाला, ती जगली की मला शांतता मिळेल. आणि मग गेला. स्मिता त्या क्षणी कोसळली. तिला समजलं, तिचं आयुष्य ज्या रक्तानं वाचलं ते तिच्या प्रेमाचंच होतं. वर्षं गेली. स्मिता आता स्वतः रक्तदान चळवळ चालवते. ती दरवर्षी रोहन मेमोरियल ब्लड ड्राईव्ह आयोजित करते. लोकांना सांगते, रक्त फक्त शरीर वाचवत नाही, ते नातं तयार करतं, काही वेळा मृत्यूनंतरही. दरवर्षी ती एका छोट्या नोटमध्ये लिहिते, तू माझ्या शिरांमध्ये अजूनही वाहतोयस, रोहन. एका शांत रात्री स्मिता झोपताना आपल्या हातावर नजर गेली. त्या हातातल्या नशेमध्ये अजूनही तोच रक्तगट होता, AB negative. ती हसली, डोळे मिटले आणि कुजबुजली, तू गेला नाहीस, तू माझ्यात आहेस. खिडकीबाहेर वारा हलकासा वाहत होता. चंद्रप्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला आणि जणू कुठेतरी एक परिचित आवाज कुजबुजला, माझं प्रेम तुझ्या रक्तात मिसळलंय, स्मिता. ही कथा प्रेमाचं, त्यागाचं आणि अदृश्य नात्याचं प्रतीक आहे, जिथं रक्ताचा एक थेंब आयुष्यभराचं बंधन बनतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.